तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे MukyaVishwas आणि आपण गणपतीच्या दिवसांमधले व्लॉग शूट करतोय आणि त्याच्यातला हा आहे तिसरा दिवस. आणि आज आहे आमच्या वाडीमध्ये पूजा आणि Chahapani, दोन कार्यक्रम आहेत. तर मी आज दोन्ही कार्यक्रम तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता वाजले जवळपास 7:45 झालेत. तर आता मी पूजा बांधताय तिकडे चाललोय, पण त्याच्या आधी बायकोनं काहीतरी नाश्ता केलाय, तो तुम्हाला दाखवतो. बायकोने माझ्या केला नाही घावणे. तर घावण्याच्या तुमच्याकडे याला काय आंबोली म्हणतात ना ते?
हम्म.
याच्यात काही जणांकडे आंबोळ्या म्हणतात त्याला, तर आम्ही घावणे म्हणतो.
तेच.
बायको माझी घावणे करते बघा कशी ती तोडला नाही तरी एक तरी थोडं येतो का एक तरी आला काय?
थोडंसं आला. आले होते ते, हे तर जास्त चांगली झाले नाही.
ठीक आहे, बनव बनव, मी येतो पूजेकडनं येतो. बाप्पाचं दर्शन सकाळ सकाळी घेऊन मग जातो पूजेकडे.
पूजा सकाळी लवकर असल्यामुळं पूजेची तयारीसुद्धा खूप लवकर सुरू केली होती. भटजी काका तसे वेळेतच आले होते. मग त्यांनी पूजा सुरू केली, तोपर्यंत मी नाश्ता करायला घरी आलो.
घावणे आणि काला चहा एक नंबर.
पूजा संपली आणि आरतीला सुरुवात झाली. इकडे महिला मंडळाची जेवणाची तयारी सुरू झाली होती आणि आजही पाऊस खूप पडत होता. बाहेर मस्त पाऊस पडत होता आणि पोरांनी इकडे पबजी सुरू केला होता.
जेवण वाढायचा टायमिंग आमचा सुरू झालेला आहे. टायमिंगला काय घेतले? तांबे आणलेस तू? ओके.
असं आमच्याकडे जेवण वाढलं जातं. हे बघा, खाली बसतात ते.
जेवणाचा कार्यक्रम पटापट आवरला, कारण अजून Chahapani चा कार्यक्रम बाकी होता. हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झाली होती. सर्व पाहुणे आल्यावर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
मित्रांनो, चहा पाणी आता सर्व मंडळी जमले, चहा बी दिलेला आहे, शूट केलेला आहे वगैरे. आता पोरं गेलीत वाटायला, आम्ही इथं फोटो काढायला बसलेलो आहे. आपल्याला फुल वगैरे वाटायला लागतो तिकडे. बघा, इकडे अभियाने बसले सर्व आपल्या इकडे घ्या.
कॉन्फिडन्स चांगला आहे मेला.
प्रफुल आमचा चहा घेऊन चाललेला
आणि शेवटी नवरसीचा गूळ वाटून कार्यक्रमाची सांगता केली.
सकाळी 6 वाजता खाना नाही उठून.
नावगासीचा गोल.
घरी येऊन चहापाणीचे फोटो एडिट करत असताना गोसावींताई आली.
तुम्ही गोसावी यांना काय म्हणता माहित नाही, तुझ्या बांगड्या भरतात त्यांना. आणि आमच्या घरच्यांनी बघा कशी गर्दी करून टाकली आहे बांगड्या भरायला. आणून काय काय घेतलंय आणून दाखव हे. काय रे तुम्ही. तर आता आरतीला चाललो पुन्हा, कारण 7 वाजलेत. बारक्या टाल पण घ्या, टाल कुठे आहेत? परत पुन्हा लास्ट शेवटचं घर आणि आमच्या हे माझी चप्पल.
तर मित्रांनो, आता नाचून झालंय आमचं. तर हा बघा दुसरी बारी आजची.
आणि दुसरी बारी ना आजच्या दिवसातली, हा तिसऱ्या दिवसातली दुसरी बारी.
आणि आज बघा लसूण चिवडा आहे बघा, हे बघा
आणि आज लसूण चिवडा आहे. एकाला सांगा, तू सांग फक्त. हा,
मग ते शेंगदाणा खाल्लेले नाहीत ना. मग आजचा मेनू हा बघा इकडे आमचा मृदुंग बने, इकडे संदीप, इकडे गँग बसले.
आजची बारीबद्दल सांग. ही बारी कसली होते तुझ्या घरातली खास माझ्या.
एक नंबर माझ्या घरात.
हा, किती बक्षीस किती झालं सांग?
मग बक्षीस 550 झाले.
500 बक्षीस आणि आरती वेगळी
आरती वेगळी 500 रुपये.
500 रुपये दिली तर बस.
म्हणजे काय मग
बारी प्रमाणे अजून वाढायला पाहिजे होतं.
600 600 झाले, 100 वाढले म्हणजे काय हो 400 1000 झाले.
600 आहेत काय? हा, मग ठीक आहे.
मग म्हणजे काय
काय झालं? बस बस बस, आजच्या दिवसाचं आलं
आज बक्षीस पण भरपूर आहे. आजची बारी फर्स्ट क्लास झाली. तर मुख्यतः दाखवील आपल्या ब्लॉग मध्ये.
नाही. आजची बात शूटच नाही केलेली आहे.
केलेले आहे की तिकडनं केला
कोणी केला नाही? अभियान केला नाही.
तर मित्रांनो, आज स्वतःची आमची बारी झाली. तर आज सर्व काय आम्ही ब्लॉग मध्ये दाखवले, आपल्या मुख्यतः सर्व दाखवलं, चहा पाणी दाखवलं, सत्यनारायणची महापूजा दाखवलं सर्व. आजचे व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, सबस्क्राईब करा आपल्या भावाला. आपला भावान परत कंटेंट चालू केला नाही. धन्यवाद.